हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
कर्नाटक विधानसभेसाठी आज मतदान. भाजप सत्ता राखणार की काँग्रेस ती हिसकावण्यात यशस्वी होणार हे आज ठरवणार मतदार. देशात भाजप विरोधी आघाडी बनवण्याच्या प्रयत्नांना वेग. नितीश कुमार उद्या मुंबई दौऱ्यावर. Sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना भेटणार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कोकण मंडळ म्हाडाची सोडत. विजेत्यांची यादी संकेतस्थळावर दिसणार. पुण्यात दर गुरुवारी पाणी बंद. अठरा मे पासून होणार अंमलबजावणी. पावसाने उघडीप दिल्यानं राज्याच्या अनेक भागातील तापमानात वाढ. जळगाव, धुळे, अकोला आणि वर्धा इथे तापमानाचा पारा चाळीशी पार. यंदा पाऊस समाधानकारक पडण्याचा हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. अल निनोचा जास्त प्रभाव पडणार नसल्याचा अंदाज. नाशिक जिल्ह्यात चाळीत चाळीतील उन्हाळ कांदा फेकण्याची वेळ. पाऊस आणि वाईट हवामानानं प्रतवारीवर परिणाम. कोरोनानंतर लालपरीनं ओलांडला सत्तावन्न लाख प्रवाशांचा टप्पा. एस टी सुसाट उत्पन्नातही झाली भरघोस वाढ. मेट्रो प्रकल्पातील कारशेडचा मोठा अडथळा अखेर दूर. जागा ताब्यात घेण्याच्या प्रक्रियेला वेग. मुंबई ठाण्याहून खारघरपर्यंतचा प्रवास होणार सुसाट. तुर्भे खारघर दरम्यान लिंक रोड तयार करण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प. केरला फाईल्स निर्मात्याविरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाडांच्या अडचणीत वाढ. ठाण्यातील वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुख्यमंत्र्यांनी केली चर्चगेट ते विधानभवन मेट्रो तीन मार्गाची पाहणी. डिसेंबरपर्यंत पहिला टप्पा पूर्ण होण्याचा व्यक्त केला विश्वास. कारमायकल रोड स्फोटकं आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरण माफीचा साक्षीदार होण्याचा सुनील माने यांचा अर्ज मागे. कल्याणमधील सहदुय्यम निबंधकाला एसआयटीची नोटीस. डोंबिवलीतील महारेरा घोटाळ्यातील सदनिकांची दस्त नोंदणी. तीन महिन्यांचं वीज बिल थकीत ठेवणाऱ्या सोळा हजार पुणेकरांचा वीज पुरवठा खंडित. आणखी बहात्तर हजार ग्राहकांवर कारवाईचा बडगा. वातानुकूलित लोकल आणि प्रथम श्रेणीच्या डब्यातील विनातिकीट प्रवाशांवर कारवाई. शहाऐंशी लाख रुपयांची दंड वसुली.
लोकलवर दगडफेक करण्याआधी दहा वेळा विचार करा. चाळीस वर्षीय आरोपीला कोर्टानं सुनावली कठोर शिक्षा. चार गुन्ह्यांमध्ये प्रत्येकी दहा वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा. अकरावीसाठी संभाव्य वेळापत्रक जाहीर. आता थेट जून महिन्यात प्रवेश प्रक्रिया पार पडणार. वातावरण बदलामुळे सुक्या मासळीचे भाव वाढले, ग्राहकांनी फिरवली पाठ. वसई विरारमध्ये नाकावाटे दिल्या जाणाऱ्या लसीकडे नागरिकांची पाठ. आतापर्यंत केवळ चार जणांनी घेतल्या लसी. इम्रान खान यांच्या अटकेनंतर पाकिस्तानात उसळल्या दंगली, समर्थकांचा लष्करी मुख्यालयावर हल्ला. कुनो राष्ट्रीय उद्यानातील आणखी एका चित्त्याचा मृत्यू. उद्यानात उरले वीस पैकी सतरा चित्ते. स्पॅम कॉल्स पासून लवकरच होणार सुटका. व्हॉट्सअॅप आणि ट्रू कॉलर आणणार नवं फीचर. बीसीसीआय सचिव जय शहा यांनी घेतलं वैष्णव देवीचं दर्शन, सहकुटुंब घेतलं देवीचं दर्शन. आणि सूर्यकुमार आणि नेहलच्या वादळी खेळीच्या जोरावर मुंबईचा शानदार विजय. आरसीबीचा सहा गडी राखून उडवला धुवा.